सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. फक्त Muktagiri news. बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
पाचगणी येथील एका बंगल्यात अनधिकृतपणे प्रवेश करून जबरी चोरी आणि घुसखोरी करण्याच्या प्रकरणी पाचगणी येथील पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद झाला आहे. पाहूया सविस्तर वृत्तांत. यापुढील सविस्तर वृत्त असे की पाचगणी तायघाट येथील बंगल्यात फायनल प्लॅट नंबर 545/5 या ठिकाणी गेटचे कुलूप तोडून बंगल्यात अनधिकृत प्रवेश करून घुसखोरी आणि जबरी चोरीच्या प्रकरणी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला असून 10-12 आरोपींना अटक करण्याची प्रक्रिया रात्री उशिरापर्यंत सुरू होती. या घटनेमुळे पाचगणीत खळबळ उडाली असून याच्या सूत्रधारापर्यंत पोलीस पोहोचणार का असा प्रश्न उपस्थित झाला आहे. याबाबत पाचगणी पोलीस स्टेशन आणि फिर्यादी प्रवीण दिनकर शिंदे 39 राहणार तायघाट पाचगणी यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार 2-4 चाकी गाड्याने घेऊन त्यांचे पाचगणी तायघाट येथील फायनल प्लाट नंबर 545/5 या ठिकाणी येऊन आमच्या गेटचे कुलूप तोडून बंगल्यात अनधिकृत प्रवेश करून गेटवरील केअरटेकर मलिक व्यास यास धक्काबुक्की करून त्याच बंगल्यात शिवीगाळ व दमदाटी करून फिर्यादीच्या गळ्यातील सोन्याची चेन, सोन्याची अंगठी तसेच पाकिटातील 3500 रोख रक्कम सहित असा एकूण 63,500चा ऐवज जबरदस्तीने काढून घेऊन मला व मलिक यास बंगल्यात कोंडून बंगल्यांच्या आवारातील CCTV कॅमेरे, दरवाजे, पट्ट्या व गेटचे नुकसान केले आहे. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक तृप्ती सोनाने या करत असून रात्री उशिरापर्यंत आरोपीस अटक करण्याचे काम पोलिसांचे चालू होते. या घटनेमुळे पाचगणीत पुन्हा एकदा मिळकतीवर ताबा मारणारी टोळी सक्रिय झाली असून पोलीस मुख्य सूत्रधाराला ताब्यात घेऊन अशा टोळ्यांना जरब बसणार का असा प्रश्न निर्माण झाला आहे.